आज मांडवगण फराटा येथे रक्तदान शिबिराचा उपक्रम आहे. तो उपक्रम दरवर्षीप्रमाणे कसा साजरा करण्यात येतो त्याबद्दल आपण या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व अध्यक्ष जे आहेत त्यांना आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार. या ठिकाणी छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दरवर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दोन दिवशी आपण दरवर्षी रक्तदान शिबिर माऊली मंदिर मांडवगण फराटा या ठिकाणी करत असतो, आयोजित करत असतो. तरी या रक्तदान शिबिराच्या मध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद रक्तदाते देत असतात. या ठिकाणी या प्रतिष्ठानचे हे बारावे वर्ष असून सलग हे सतरावे शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. तरी आपण यामधून गरजू व गरीब रुग्णांना दरवर्षी ज्याला लागेल त्याला आपण ब्लड असं मोफत देत असतो. तरी या ठिकाणी अतिशय रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी महिलांचा देखील अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला रक्तदान शिबिरासाठी मिळत आहे. तरी मी या सर्व रक्तदात्यांचं व सर्व ग्रामस्थांचं मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
आपण जे रक्त बॅग दे देता ते मोफत देता, याबद्दल काय सांगू शकता?
हा, जरी एखादा रक्तदात्याने रक्तदान इथं केलेलं असेल आणि त्याचं सर्टिफिकेट असेल तर त्याला आपण अगदी मोफत रक्त देतो असतो.
आजपर्यंत एकशे सहासष्ट लोकांना रक्तदान रक्त ब्लड बॅग हे फुकट विनामूल्य दिलेले आहे.
एकशे अडुसष्ट बॅग
किती
मागच्या वर्षी
एकशे सहासष्ट
आतापर्यंत ना?
मागच्या वर्षीचा एक वर्षाचा
हा पंधरा ऑगस्ट नंतर या एका वर्षामध्ये.
सहा महिन्यात.
आपल्या प्रतिष्ठानची चर्चा ही सध्या खूप आहे, त्यामुळे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता आणि तो विचारण्यात आला की
नाही, कोरोना काळात पण प्रतिष्ठाननी भरपूर लोकांना प्लाझ्मा वगैरे प्लेटलेट्स भरपूर उपलब्ध करून दिले.
आणि जर एखाद्या व्यक्तीने रक्तदान नाही केलं त्यालाही देता का?
हो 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 विनामूल्य.
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की
मांडवगणच नाही तर इतर गावातील पंचक्रोशीतील गावातील जिल्ह्यातील कुठल्याही रुग्णांना, नातेवाईकांना सर्वांना ब्लड बॅग देत असतो.
तुम्ही कुठल्याही ठिकाणी पुण्यात असू द्या, दौंड, बारामती,
म्हणजे सर्वात महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट आपलं की रक्तदान जरी त्या रक्तदात्याने नाही केलं तरीही त्याला ऐनवेळी आपण रक्त पुरवठा करता आणि तो कोणत्याही क्षेत्रातील असो.
कुठेही काही
एक
नाही, ज्यांनी आजपर्यंत रक्तदान केले त्यांना रक्त लागलेलंच नाहीये, पण जे आपण जे लोकांना ब्लड बॅग दिल्यात ते विदाऊट डोनरला दिलेले आहेत. त्यांचे नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील, मित्र असतील, या सर्वांना आपण ही पुरवठा केलेला आहे.
हा अतिशय महत्त्वाचे उद्देश आहे आपला आणि खूप छान सुंदर कार्य करत आहात आपण.
नाव सांगा.
कलीम शेख.
कितवं रक्तदान आहे आपलं?
चौथं.
चौथं. या ठिकाणी कितवं आहे?
या ठिकाणी चौथं.
कितवं रक्तदान आहे आपलं?
सहावं.
सहावं. याच ठिकाणी.
नाही, इथं चार पाच वेळा केलं, बाहेर केलं.
नाव सांगा.
महेश दत्तात्रय फराटे.
कितवं रक्तदान आहे आपलं हे?
चौथं रक्तदान.
नाव सांगा.
रत्नाकर शामराव फराटे.
कितवं रक्तदान आहे आपलं?
अकरावा बारावा आहे.
नाव सांगा आपलं.
बबलू जगताप.
आपलं कितवं रक्तदान आहे?
माझं तिसरं चौथं रक्तदान.
नाव सांगा.
निकिता परितोष होळकर.
एकदा सांगा परत मोठ्याने.
निकिता परितोष होळकर.
कितवं रक्तदान आहे आपलं?
दुसरं.
दुसरं. नाव सांगा.
पूनम शंकर चोरमले.
कितवं रक्तदान आहे?
पहिलं.
नाव सांगा.
सायली किरण होळकर.
कितवं रक्तदान आहे?
पहिलं.